नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या व्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे 10:30 वाजलेले आहेत आणि मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि आज वार आहे शनिवार. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आत्ताच माझी देवपूजासुद्धा झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आता नाश्ता करायचा आहे. मी आणि केतकी आता आप्पे खाणार आहोत. तर आता आप्पे करणार आहे. कालच आप्प्याचं पीठ तयार केलं होतं. तर चला मी आता आप्पे करायला घेते. तर सकाळी महेश यांना मी आप्पे करून दिले होते. तर आता माझ्यासाठी आणि केतकीसाठी आप्पे करते. तर याच्यामध्ये मी कांदा, टॅमॅटो, कोथिंबिरी आणि हिरवी मिरची घातलं होतं आणि चवीनुसार मीठ, फक्त इतकंच साहित्य घातलेलं आहे. तर आता मी आप्पे करून घेते. आणि इथे आमच्यासाठी चटणी केलेली आहे. आप्पे पात्रामध्ये तेल ओतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पीठ घालायचे आणि आता ह्याला झाकून ठेवायचं. गॅसची फ्लेम लो ठेवायची आपल्याला. तर आता लो फ्लेमवरती मी आप्पे वाफवून घेते आणि नंतर मस्त गरम गरम मी आणि केतकी नाश्ता करून घेणार आहे. तर चला, तर इथे केतकीने TV लावलेला आहे, कारण कालच TV आमचा दुरुस्त झालेला आहे. कोणती सिरियल लावली की तू? स्वराज्य रक्षक संभाजी सिरियल आहे ना ती. तर आता केतकी सिरियल बघतीये. छावा पाहिल्यापासून तर खूपच आवडतं तिला अशा सिरियल बघायला. आणि लाठीकाठी पण चालू असल्यामुळे गेले 2 वर्ष तर ऐतिहासिक गाणी ऐकायला खूप आवडतात केतकीला. आणि मराठी ऐतिहासिक गाणी पण खूप आहेत आपल्याकडे. चला, आपले आप्पे सुद्धा वाफले असतील. इथे तुम्ही बघू शकता आप्पे मस्त टम्म फुगलेले आहेत. आता पलटून घेऊया. इथे मी केतकीला आप्पे वाढलेले आहेत, तर आता खायला देते. केतू ये बाळा, बस खायला. मस्त गरम गरम आहे तोपर्यंत खाऊन घे. तर आता मी आणि केतकी आप्पे खाऊन घेतो आणि नंतर भेटते तुम्हाला. आप्पे कसे लागले? चांगले झालेत? छान झाले ना? आता नाश्ता आणि जेवण म्हणून हेच मिळणार, चालेल ना? का भात लावू? हे आवडेल ना खायला? आणि इथे ब्लॉग लावलेला आहे भारती सिंगचा, है ना?
चला जेवून घ्या मॅडम, नाश्ता करून घ्या, सॉरी.
तर इथे प्युरेटवाले आले आहेत आणि त्यांच्याकडे वर्षभराचं जे सर्व्हिसिंगचं कॉन्ट्रॅक्ट असतं तर ते आता रिन्यू करायचं आहे. तर त्याबद्दलच मी त्यांच्याशी बोलत होते. तर मी त्यांना म्हणत होते की तुम्हाला चेक चालेल का, तर ते म्हटले आता चेक बंद झालेले आहेत, तर ऑनलाईन पेमेंटच करावं लागेल. त्यामुळे मी त्यांना मंडे किंवा ट्यूजडेला तुम्हाला मी ऑनलाईन पेमेंट करेन असं सांगत होते.
तर आताच मशीन लावलेली आहे आणि गॅसवरती आता दूध पण तापवायला ठेवलेलं आहे.
तर आज
दूधवाला जरा थोडा लेट आला, त्यामुळे आता मी दूध तापवायला ठेवलेलं आहे. आज जेवणामध्ये मसाले भात केलेला आहे, मटार आणि बटाटा टाकून मस्त गरम गरम असा मसाले भात तयार झालेला आहे. तर मी मोकळा नाही केला, आम्हाला जरा थोडासा चिकट लागतो. तर आता हा मसाले भात रेडी आहे आणि आता केतकी येईल थोड्या वेळातच.
आता केतकी थोड्या वेळातच क्लासमधून येईल आणि मग आम्ही तिघंजणं जेवू.
तर वेदांतचा सोया खाणा चालू आहे. झालं सगळं संपलं खाऊन का आहे अजून? आहे. हा लय लेट का झालं?
अरे दीदीने थांबवलं.
का
कारण की आम्हाला पनिशमेंट दिली.
250 प्रॉपर्टी आहेत पालघरमध्ये फक्त किराणा
काय पनिशमेंट?
अरे पनिशमेंट दिली असंच, म्हणजे की फेक करा 10 टाइम चार दिशेनी.
हा, पालघरचं सोडून द्या, मी इथे बोलतो ही साईड, कल्याण, ठाणे, डोंबिवली साईड.
अरे बापरे. आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत. सकाळी बनवलेले होते आप्पे, तर आता थोडंसं पीठ उरलं होतं तर त्याचं केलं आहे आणि इथे केलेलं आहे मसाले भात. तर आता आम्ही सगळे जेवून घेतो. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि आज वार आहे रविवार. रविवार असल्यामुळे सगळे घरी आहेत, तर आज साफसफाई चालू आहे. तर आमची पाण्याची टाकी आहे, त्याच्या बाजूला जे सामान आहे ते सगळं काढलेलं आहे, तुम्हाला दाखवते.
तुम्ही बघू शकता
बेडरूममधली जी पाण्याची टाकी आहे तिकडचं सगळं काढलेलं आहे आणि एकदम स्वच्छ करून घेतलेलं आहे. ही मशीन आहे जी की टाकीवरती होती आणि इथे पण बरेच काही साहित्य आहे. तर हे सगळं काढलेलं आहे आणि आता हे सगळं साफ करायचं आहे. इथे बॉक्स आहे. तर आता ही स्वच्छता मी करून घेते आणि नंतर स्वच्छ झाल्यानंतर हे सगळं स्वच्छ झाल्यानंतर सगळं आवरायचं आहे आणि मग पुन्हा इथे ठेवायचं आहे. आणि जे नको आहे ते सगळं मी काढून फेकणार आहे आणि जे हवं आहे तेच ठेवणार आहे आता. आणि या बॉक्समध्ये पाली होत्या, 2-3 पाली होत्या आणि त्या पालीने थोडीशी अंडी पण घातली होती. तर आता ती बाजूला झालेली आहेत. तर अंडी अजून आम्ही त्यातली काढलेली नाही आहेत, हळूच ठेवायला लागतील. तर खूप घाण झालं होतं हे, त्यामुळे स्वच्छ केलेलं आहे. तिची बाजू एकदम व्यवस्थित स्वच्छ झाल्यामुळे खूप मस्त वाटतंय. समजत नाही पसारा कुठून येतो, जास्त काही पसारा नव्हता तरी पण पाली भरपूर झाल्या होत्या तिथे. तर आता बरं वाटतंय, वरचं सगळं स्वच्छ केलेलं आहे. आणि इथे जे काय आहे ते नको आहे ते साहित्य आता आम्ही भंगारला देणार आहेत. बरीच पुस्तकं पण आहेत, तर हे सगळं आता आम्ही भंगारला देणार आहे. आणि आता मी नाश्ता बनवते, पोहे बनवणार आहे. तर चला, तर आज संडे स्पेशल पोहे आहेत, पोहे बनवते. आज थोडंसं साफसफाई पण चालू आहे, तर साफसफाई झालेली आहे, लादी वगैरे पुसून झालेली आहे. आणि आता मस्त गरम गरम पोहे करते. पोहे झाले की पोहे खाणार, मग नंतर आरामात स्वयंपाक करणार आहे. तर स्वयंपाक काय करणार आहे अजून माझं काही ठरलेलं नाही आहे, बघूया. आता मस्त गरम गरम पोहे खाणार आहे, कांदा पोहे. आणि एक कामच लागलं, हे मडकं जे होतं त्याचा जो कॉक आहे तो कॉक निघालेला आहे आणि ही साईड पूर्ण तुटलेली आहे, त्यामुळे पाणी पण सगळं आमचं यातलं निघून गेलं. जेवढं होईल तेवढं शक्य होईल तेवढं मी पाणी पटकन काढून घेतलं त्यातलं, पण एक खालच्या साईडने असल्यामुळे पटकन निघालं ते पाणी. आणि आता हे मडकं वाया गेलं, तर ते एक महिना पण झाला नाही आहे आणि हा कॉक तुटलेला आहे. आता बघूया, त्याला सांगून बघणार आहे तो काय करतोय बघूया, नाहीतर मग नवीन माठ आपल्याला घ्यायला लागेल. आता पोहे रेडी झालेले आहेत, वाफ छान गेलेली आहे, मस्त गरम गरम आता पोहे मी वाढून घेते. घेऊन चल. चला आता पोहे वाढलेले आहेत सगळ्यांना, मस्त पोहे खाऊन घेतो आम्ही. काय करणार मग आता? नाश्ता झालाय, काय करणार?
वैशाली माडे.
हा
जिमला जायचं आता.
जिमला जाताय? जिम बंद होईल लवकर जा, संडेला लवकर बंद होते माहिती आहे ना?
हो हो.
निघा मग आता.
हो हो.
मग आल्यावरती आंघोळ करा.
येस.
चल मग. येतो. तुझी आंघोळ कधी?
मला आता पाणी ठेवलंय गरम करायला, आता ओतणार पाणी आणि आंघोळ करणार.
आता स्वयंपाक पण झालेला आहे आणि तुम्ही ते बघू शकता मस्त गरम गरम पालक आणि मेथीची गरगट्टी आमटी केलेली आहे. तर आता आम्ही जेवून घेणार आहे. इथे भात बनवलेला आहे आणि चपात्या.
तर आता केतकी 9thमधून 10thमध्ये जाणार आहे, त्यासाठी आता केतकीच्या क्लासमध्ये आम्ही आलेलो आहोत, जिथे आम्ही इन्क्वायरी करायला आलो आहोत. तर आम्ही इथे शांत बसलेलो होतो आणि मी असंच शूट घेतलं.
की आमची गाडी शिकते. जमली का तुला? आणलीस तू?
ट्राय केलंय.
ट्राय केलं.
असं रोज आम्ही केलं ना तर ते शिकेल.
ट्राय केला ना? बरं बरं ठीक आहे, चला मग निघूया.
तर तिला कॉन्फिडन्स येईल.
बरं बरं चला निघूया का आता?
येस.
तर आता आम्ही मॅक्समध्ये आलेलो आहोत. केतकीला कार्गो बघायची आहे, तर फक्त बघणार आहे, बघू खरेदीचं काय माहिती नाही, आवडली तर घेणार आहे. हो ना केतू?
ए बापरे, हे तर खूपच आलंय.
याला काय म्हणतात?
ते राहू दे, ते मापातलंच घे.
हे जीन्स आहे ना बेऊ, कार्गो नाही बोलत ना याला?
की मापातलंच घे.
कार्गो कार्गो
कार्गोच बोलतात याला.
हे बघ.
पोचले दो.
वरती टॉप बघ, शॉर्ट डंगरी.
हे काय?
शर्ट आहे बेटा. कोणती घेतली दाखव. कार्गो आहे, त्याला कार्गो बोलतात काय? काय असतं कार्गो म्हणजे?
म्हणजे 6.
6 कप्पे,
कितीतरी आता 2, म्हणजे 2 पेक्षा जास्त कप्पे आहेत.
त्याला कार्गो बोलतात.
हा.
हे बघ, हे कानातले आले. हे काय ग?
इयरिंग.
कोणा घालते याचं? इकडे बघ,
काय? अच्छा. दिसतच.
या साईडला आहे ना.
ये वाला कि उसमें क्या है?
हे मस्त आहे असं. छान आहे.
ये वाला भारी है. इसमें कुछ स्क्रैचेस स्क्रैचेस है क्या?
तर आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि हातपाय धुतलेले आहेत. तर मॅक्समधून काय आणलं ते तुम्हाला दाखवते. जास्त काही खरेदी केले नाही आहे. केतकी काय म्हणतात या पॅन्टला?
कार्गो.
कार्गो. आमच्या वेळेस तर जीन्सची पॅन्ट, बरोबर ना हो? आणि काय baggy pant, baggy pant, जीन्सची पॅन्ट किंवा बॅगी पॅन्ट असं काहीतरी बोलायची तेव्हा.
baggy ही पण बॅगी.
आता आजकाल काय कार्गो आणि अजून काय आलं केतकी?
Wide leg.
Wide leg.
leg म्हणजे इथून अशी असते.
Okay okay. असे वेगवेगळे प्रकार आलेले आता सध्या, है ना? मग झाले ना, बरोबर झाले ना? त्याच्यावरती लिहिले काय 11 to 12 years. केतकीला आमच्या तिच्या साईजचे होत नाहीत. चिल्ड्रन्स सेक्शनमध्ये जावं लागतं है ना?
बस चला आता ठेवा, अजून घ्यायचं आहे आता नेक्स्ट संडेला किंवा बघू आता जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जायचं. चला जेवायला वाढा आता तुम्ही मला. महेश गुरव जेवूया ना? चल पिऊ आण इकडे, मी आता कपडे चेंज करते.
हा. मी पहिले ह्याला इस्त्री करू का?
नाही आता जेवूया, लेट झालाय पिऊ, लेट झालाय खूप.
प्लीज, 2च मिनिटं लागतील मम्मी, 2च मिनिटं.
तर आता आमची जेवणं वगैरे झालेले आहे. अरे टीव्हीचा आवाज कमी करा. तर आता रात्रीचे 11 वाजलेले आहेत, आमची जेवणं वगैरे झालेली आहेत. आता चेहऱ्याला राईस मास्क लावणार आहे आणि नंतर झोपणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and good night.